हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हा ब्लॉग विशेष असणार आहे, कारण हा Meesho हॉल असणार आहे, पार्ट नंबर 1. तर नक्की बघत राहा, स्टे ट्यून. मी काही वस्तू मागवल्या होत्या ऑनलाईन मिशोवरून, सेल होता म्हणून, तर त्या तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. त्यांची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मी. तर तुम्हाला जर आवडल्या त्या तर तुम्ही त्या तिथून घेऊ शकताय. तर हा व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण करा आणि लाईक पण करा जास्तीत जास्त. आता पाहूया मिशोवरून कुठल्या गोष्टी मागवलेल्या आहेत मी, मिशोवरून कुठल्या गोष्टी मागवलेल्या आहेत मी ऑनलाईन. चला तर पाहूया मग. परवाच्या सेलमध्ये मी मिशोवरून काही पार्सल मागवलेली ती, त्यातलं एक पार्सल आलेलं आहे, आज मला मिळालेलं आहे. आता उघडून दाखवते मी काय आहे त्या पार्सलमध्ये. मी एक बॅग मागवली होती, कारण माझ्याकडं बॅग नव्हती म्हणून, पर्स म्हणू शकताय तुम्ही. तर आता उघडून बघते काय नक्की आहे या बॅगमध्ये. बघू शकता या पार्सलमध्ये बॅगच आहे, म्हणजे पर्स. आता खोलून दाखवते, बघूया आपण कशी आलेली आहे ती. अशी आलेली आहे बघा, तपकिरी रंगाची. बघू शकताय अशी ब्राऊन कलरची पर्स आलेली आहे मला. साखळ्या आहेत बघू शकताय, मस्त अशा साखळ्या आहेत लांब. दोन कप्पे आहेत याला. अशी एक चेन आहे, बघू शकताय. मागची चेन पण खूप मोठी आहे आणि खाली याला असं आहे डिझाईन आहे बघा, खाली सोनेरी रंगाचं. खाली तुम्ही ठेवू शकता बॅग, तुम्हाला ठेवायची असेल तर खालीसुद्धा ठेवू शकताय, म्हणजे व्यवस्थित बसते. अशी आहे चौकोनी. कलर डिझाईन मला खूप आवडला, त्यामुळे मी घेतलेली आहे. आतून बघू आता कशी आहे ती. आत पण दोन कप्पे आहेत बघू शकताय. असा एक कप्पा आहे आणि हा दुसरा कप्पा आहे. दोन्ही कप्पे पण छान आहेत, सुंदर आहेत. आणि आत एक असा सगळ्या पर्सला असतो तसा चोर कप्पा आहे साईडला, बघू शकता इथं. हा चोर कप्पा पण खूप मोठा आहे. अस्तरची क्वालिटी पण चांगली आहे, बघू शकता इथं.
चेनची क्वालिटी पण चांगली आहे. कप्पे पण बऱ्यापैकी मोठे आहेत दोन्ही पण, बघू शकताय. मला तर छान वाटली ही पर्स, म्हणून मी सिलेक्ट केली होती. बघू शकताय, मस्त आहे ही पर्स. अस्तर पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे, एकदम लेदरमध्ये आहे आणि हँडल पण ह्याचं चांगलं आहे. असं आहे हँडल, म्हणजे व्यवस्थित कॅरी करता येते. आणि मागचा कप्पा पण चांगला आहे. बघू शकता चेनची क्वालिटी पण छान आहे, एकदम सहजासहजी बसतात चेन. चेनची क्वालिटी पण चांगली आहे, एकदम मजबूत आहे चेन. बघू शकताय इथं चेनची क्वालिटी मस्त आहे, मजबूत चेन आहेत एकदम. क्वालिटी चांगली आहे चेनची, हँडल पण चांगले आहे, लुक पण चांगला आहे. सेल होता म्हणून मला ही बॅग सेल डिस्काउंटला मध्ये पडली आहे म्हणून मी घेतली. बऱ्यापैकी मोठी पण आहे, बघू शकता इथं लेदरची पण आहे, क्वालिटी पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे. क्लासी लुक येतो या बॅगमुळे, एकदम मस्त सुंदर बॅग आहे. सेलमधून मागवली आहे त्यामुळे मला डिस्काउंट मिळाला. बघू शकता. तर अशा प्रकारे ही चॉकलेटी पर्स घेतलेली आहे मी मिशोवरून. एकदम क्वालिटी पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे, अस्तर पण चांगलं आहे, लुक पण भारी आहे पर्सचा. त्याच्यावरून मी घेतलेली आहे पर्स. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही पर्स? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता अशी ही बॅग खाली राहते, अशी आहे बघा. सामान भरलेलं आहे तर या बॅगमध्ये, पर्समध्ये अशी बसते ही, तुम्ही खालीसुद्धा ठेवू शकताय. बऱ्यापैकी मोठी आहे ही बॅग. असं सामान भरलेलं आहे या बॅगमध्ये, बऱ्यापैकी मोठी आहे ही पर्स. चेन घालते आता, त्यानंतर दाखवते तुम्हाला. बघू शकताय आणि बऱ्यापैकी सामान भरलेलं आहे. अशी ठेवू शकताय तुम्ही ही पर्स खाली. लुक येतोय. अडकवल्यावर अशी दिसते ही पर्स. बघू शकताय, मस्त बऱ्यापैकी मोठा आहे बंद, म्हणजे तुम्ही ही पर्स कॅरी करू शकता अशी.
मला तर या पर्सचा लुक फार आवडला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ही पर्स ऑर्डर करू शकताय किंवा खरेदी करू शकताय जर तुम्हाला आवडली असेल तर. एक पार्सल आलं आहे Meeshoवरनं. मी एक मॅट मागवली होती, ड्राईंग मॅट, ती असेल बहुतेक. आता अन्वी आमची खोलून दाखवती, तर काय आहे बघू नक्की त्यात. तर खोल ग अन्वी. अशी आहे बघा ही मॅट, मस्त हिरव्या कलरची आहे आणि छान आहे, मस्त हिरव्या कलरची आहे. पाठीमागं काळा कलर आहे. थांब थांब की, तसं कुठं खोलाल्यास. असं आहे बघा हे. आमल्या अन्वीला आमच्या घाई लागते काय तर पार्सल आले की खोलायचं. हां का, हां अशी मॅट आहे बघा ही. ही किचन मॅट आहे. किचन ओट्यावर अंतरायची आहे मॅट, म्हणजे भांडी ठेवायची मॅट आहे ही. म्हणजे भांडी घासली की भांडी यावर ठेवायची आहेत. ओली भांडी जर किचनवर असतील तर धुवून झाली की नाही यावर ठेवायची, म्हणजे पाणी गळत नाही. मग सुकली की काढून ठेवायची बाजूला. अशा प्रकारे छान मस्तपैकी मॅट आहे. बाजूला रबर आहे, काळा काळा आहे, बघू शकताय. किचन मॅट मागवलेली आहे, मस्त डिझाईन आहे. जशी ऑर्डर केली होती तशीच आलेली आहे, बरोबर सेम टू सेम, काही फरक नाही. बघू शकताय, पोपटी कलर आहे, हलका पोपटी कलर आहे आणि त्यावर फुलं काढलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. मस्तपैकी मॅट आहे. छोटी फुलं मोठी फुलं आहेत, खाली छोटी पण मिक्स फुलं आहेत, छोटी मोठी फुलं बघू शकता इथं. खाली रबर आहे, म्हणजे स्टिक होते पूर्णपणे. किचन मस्तपैकी अशी किचन मॅट मागवलेली आहे Meeshoवरनं. खूप छान आहे, सुंदर आहे, डिझाईन पण चांगला आहे, लुक पण चांगला आहे, कलर पण चांगली आहे, क्वालिटी पण चांगली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. कलर, क्वालिटी, डिझाईन सगळं सुंदर आहे. जर तुम्हाला आवडली तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघू शकता अशी मॅट आहे. या मॅटवर अशी किचन ओट्यावर ठेवायची आणि ह्या मॅटवर भांडी पालथी घालायची, म्हणजे पाणी शोषण घेते ही मॅट. तर अशा प्रकारे या मॅटवर मी भांडी पालथी घातलेली आहे आणि ही मॅट पाणी शोषण घेते, त्यामुळे आता भांडी कट्ट्यावर ठेवायची प्रश्नच नाही. भांडी जाळीवर ठेवली तरीसुद्धा त्या जाळीतनं पाणी पडू शकतं, त्यामुळे मला ही मॅट खूप उपयोगी ठरलेली आहे. बघू शकता अशी हे मॅट आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण घेऊ शकताय. बघू शकताय अशी भांडी ठेवलेली आहे त्यावर.